राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय santosh pawar यांच्या स्मृती तत्व यांचे स्मरण राहण्यासाठी दरवर्षी स्वर्गीय santosh pawar स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळ्याचं आयोजन होतं. यंदा 25 एप्रिल रोजी माथेरान येथे हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. माथेरान येथील रहिवासी आणि महाराष्ट्र राज्यात वावर असलेले ज्येष्ठ पत्रकार santosh pawar यांचा कोरोना काळात विषाणूचा संसर्ग झाल्याने मृत्यू झाला होता. स्वर्गीय santosh pawar हे जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी एक आदर्श होते. तेव्हा कर्जत प्रेस क्लबने त्यांच्या स्मृतीनिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केलंय. यंदा स्वर्गीय santosh pawar स्मृती राज्यस्तरीय संपादक पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे यांना, स्वर्गीय सुनील दांडेकर स्मृती रायगड जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार खोपोलीचे ज्येष्ठ पत्रकार भाई ओवाळ यांना, तर स्वर्गीय धर्मानंद गायकवाड स्मृती तालुकास्तरीय पुरस्कार दैनिक सकाळचे माथेरान प्रतिनिधी अजय कदम यांना जाहीर करण्यात आलाय. माथेरानमधील प्रसिद्ध प्रीती हॉटेल इथे हा सोहळा दिनांक 25 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:30 वाजता पार पडणार असल्याचं रायगड प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार विजय मांडे, रायगड प्रेस क्लबचे खजिनदार दरवेश पालकर, संघटक संजय मोहिते, कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष राहुल देशमुख यांनी जाहीर केलंय. तर या कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत.